नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावामध्ये आहोत. पिंगुळी म्हापसेकर तिठा म्हणजेच तिथली आपली मार्केट जी आहे तिथून अगदी चारशे मीटरवर आपण एक वन आर के फ्लॅट घेऊन आलो आहोत. आपला जो फ्लॅट आहे तो थर्ड फ्लोअरला आहे. पूर्णपणे आपण बघितलं तर सोसायटी झालेली आहे आणि आपल्याला दिसतोय वेल मेंटेन असा फ्लॅट आहे. हा रिसेल जरी फ्लॅट असला तरी पूर्णपणे मेंटेन फ्लॅट आहे. इथनं कुडाळ शहर आणि रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी तीन किलोमीटर ते साडेतीन किलोमीटरच्या डिस्टन्सवर उपलब्ध आहे. दैनंदिन गरजेची दुकानं जी आहेत ती आपल्याला चारशे मीटरवर मिळून जातात, म्हणजेच अगदी दोन ते तीन मिनिटावर मिळून जातात. तर ह्या फ्लॅटची जी अपेक्षित किंमत ओनरनी केली आहे ती पंधरा लाख अशी आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. चारशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फूटचा बिल्टअप एरिया असणारा हा वन आर के फ्लॅट आहे. आपण बघितलं हॉल, किचन आणि बेडरूम, टॉयलेट, बाथरूम असा आपल्याला ह्या फ्लॅटची रचना मिळते. व्हेंटिलेशनसाठी चांगल्या खिडक्या आहेत. तर ह्या फ्लॅटची जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपलं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे.